नमस्कार, Balumama bhakt या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आपल्या कथेचे नाव आहे सात शेंगा उडवून मामांनी सात पोती तूर दिली. हा प्रसंग 1937 सालचा आहे. बकऱ्यांचा कळप घेऊन मामा कापशी परिसराकडे निघाले होते. वाटेत एक शेत लागले. एक म्हातारी आपल्या शेतात तूर राखण करीत बसली होती. मामांनी तिला विचारले, म्हातारी, तुझी तूर बकऱ्यांना चारावी काय? यावर म्हातारी म्हणाली, यावर्षी या तुरीत काय दाणे आहेत, खुशाल चारा मामा. तिने बकऱ्यांना तूर चारण्यास परवानगी दिली आणि मामांना नमस्कारही केला. मामांनी बकऱ्यांना तूर चारली. अगोदरच काही दम नसलेल्या त्या उभ्या तुरीच्या पिकात आता फक्त काट्याच दिसू लागल्या होत्या. यात काही विशेष नवल नव्हते. क्वचित एखादी तुरीची शेंग झाडावर आढळू लागली. त्यावेळी म्हातारीच्या मनात सहज विचार तरळून गेला, निदान दोन चार पायली तूर झाली असती. आता तिचाही फाडशा पडला. आपली वेळ वाईट, आपलं नशीब दुसरं काय? सर्वज्ञ असलेल्या मामांनी म्हातारीचे मन वाचले होते. मामा मेंढ्यांना पुढे नेता नेता म्हातारीला म्हणाले, म्हातारे, तुरीची रास करताना बोलव हा मला. हे ऐकून म्हातारी सरळ म्हणाली, अहो मामा, आता कसली रास आणि काय? तुम्हाला बोलवायला काय राहिलंय? मामा शांतपणे तिथून निघून गेले. म्हातारी तिच्या कामाला लागली. 3 आठवड्यांनी म्हातारीची तूर कापली गेली आणि खळ्यात वाळवण्यात आली. भर उन्हात म्हातारी केवळ बडवायची म्हणून तूर बडवू लागली. निदान शेरभर दाणे झाले तरी त्याचे मोल असतेच की. एवढ्यात अकस्मात बाळूमामा तिथे हजर झाले. मामा खळ्यात घेऊन उभेच ठाकले. त्यांनी म्हातारीला विचारले, म्हातारी, तुला किती पोते तूर पाहिजे? भाबडा पूज्यभाव असणारी म्हातारी मामांना म्हणाली, देवा, तू काय देशील ती दे. त्या क्षणी मामांनी आपल्या पायातील चपलेच्या टोकाने सहज काही शेंगा उडवल्या. त्या सात शेंगा आढळल्या. म्हातारी म्हणाली, मामा, सात शेंगा पडल्यात बघा. तिला मामा म्हणाले, म्हातारे, सात पोती तूर होईल बघ. मामा एवढे बोलून आपल्या बकऱ्यांकडे निघून गेले. सायंकाळच्या सुमाराला म्हातारीने संपूर्ण तूर बडवून काढली होती. तुरीची रास केली त्यावेळी भरता भरता सात पोती भरून तुरी झाल्या तेव्हा तिच्या स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. हे पाहून जवळपासचे लोकही विस्मित झाले. अशा पद्धतीने म्हातारीला मामांचा प्रताप उघड कळला. बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं.